येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप ते शिरसगाव रस्त्याची जीवघेणी अवस्था झाली आहे. मंत्री छगनराव भुजबळ यांनी तात्काळ लक्ष घालावं, अन्यथा अन्नत्याग उपोषणाचा इशारा देण्यात आलाय. पिंपळगाव लेप ते शिरसगाव रस्त्याची अतिशय दयनीय अशी अवस्था झाली. नागरिकांना या रस्त्यावरून ये जा करताना जीवघेणा प्रवास करावा लागतोय. 12 ऑगस्ट रोजी येथील शेतकरी अशोक एकनाथ रेंटे हे ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये जनावरांसाठी चाऱ्याची कुट्टी घेऊन जात असताना अपघात झालाय. रस्त्यातील मोठमोठ्या खड्ड्यांना टाळण्यासाठी कुट्टीच्या चाऱ्याची ट्रॉली रस्त्याच्या खोल बाजूला जाऊन पलटी झाल्याने प्रचंड नुकसान झालंय. सुदैवाने ट्रॅक्टर ड्रायव्हरने उडी मारल्याने यामधील जीवितहानी टळली. या घटनेमुळे संबंधित शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेऊन शासन शेतकऱ्यांच्या मरणाची वाट पाहत आहे का, असा प्रश्न उपस्थित केलाय. संबंधित विभागाची डोळेझाक या शिरसगाव पिंपळगाव लेप रस्त्याकडे होते. रस्त्यावरून जगप्रसिद्ध आशिया खंडात ओळखले जाणारे लासलगाव कांदा मार्केटमध्ये अनेक गावातील शेतकऱ्यांना शेतीमाल विक्रीसाठी याच रस्त्यावरून जीवघेणी वाहतूक करावी लागते. मात्र या रस्त्याची संपूर्णपणे चाळण झाल्यामुळे शेतकऱ्यांना आता दुसरा पर्याय नसल्याने शेती, उद्योग, व्यवसाय, शाळा, नोकरी, रुग्णालय तसंच महाविद्यालयीन शिक्षणासाठी येवला शहराकडे नित्याचीच ये जा करावी लागते. खड्डेमय झालेल्या रस्त्यावरून जीव मुठीत घेऊन जीवघेणा प्रवास करावा लागत असून रात्रीच्या वेळी खड्ड्यांचा अंदाज येत नसल्याने सातत्याने अपघात होत आहे. या रस्त्यासंदर्भात मोठमोठे अपघात होत असल्यामुळे येथील शेतकऱ्यांनी तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन या रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्णत्वास आणावं अशी मागणी येवल्याचे आमदार मंत्री छगन भुजबळ यांच्याकडे केली आहे. या रस्त्याची लवकरच दखल न घेतल्यास अन्नत्याग उपोषण करण्यात येईल असा इशाराही देण्यात आलाय.
पिंपळगाव लेप ते शिरसगाव रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. मोठमोठाले खड्डे पडलेले आहे. याकडे तालुक्यातील राजकीय एकाही पुढाऱ्याचे लक्ष वेधले जात नाही. आत्ता सध्याच्या परिस्थितीला शेतकऱ्याची आत्ता ट्रॉली पलटी झालेली आहे. समक्ष इथं दिसते, एकाही अधिकारी पदाधिकारी इथं बघायला तयार नाही. या संदर्भात आम्ही आपल्या येवल्याचे भाग्यविधाते नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने एक लेखी पत्र दिलं होतं की साहेब, आमच्या या रस्त्याकडं लक्ष द्या तुम्ही. पिंपळगाव ते शिरसगाव या रस्त्याने लासलगाव कांदा मार्केटकडे जाणारे वाहनं भरपूर आहेत. शेतकऱ्यांचा शेतीमाल वाहतूक देण्यासाठी आर्थिक अडथळा निर्माण होत आहे. तरी लवकरात लवकर तालुक्याच्या आमदारांनी लक्ष घालून या रस्त्याचं काम पूर्णत्वास न्यावा अशी आम्ही शेतकऱ्याच्या वतीनं व स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने विनंती करत आहे.
शिरसगाव पिंपळावले रस्त्याची इतकी दुरवस्था झालेली आहे की साधे ट्रॅक्टर मोटरसायकलीसुद्धा जाऊ शकत नाही आणि हा आजूबाजूचे सगळे रस्त्याचे कामं झालेले आहे. ह्या रस्त्याचं काम का होत नाही अशी आम्ही शासनाला विचारणा करतो, पण वारंवार पण तिकडे कोणी उत्तर देत नाही. याच्यावर आता आम्ही प्रखर असं आंदोलन उभारणार आहे, तरी लोकप्रतिनिधींनी याची गंभीर दखल घ्यावी. आणि हे तुम्ही पाहू शकता का ही ट्रॉली पलटी झालेली आहे आणि जनावरांचा चारा आज बाद 1500 रुपये गुंठ्याने घेतलेली मका आहे, तिथं नुकसान पाहू शकता तुम्ही, इतकं नुकसान झालेलं आहे. आता कसं काय करायचं? शासन काही शासनाची भरपाई दिली पाहिजे आणि रस्त्याचं आहे ना त्वरित काम झालं पाहिजे अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
Star 24 fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.